तर इकडे बघताय मी हे साबुदाणे भिजत घातले एक तासापूर्वी. ती खोर आहे आणि त्याचा पण आज उपवास आहे ना ओली? ओली हाय कर. ते बनवते ते. आणि हे आता पण कूट पण मी त्याच्यात घालते. सोनू घेतो असं हाताने. आणि असे हे आपण दाबून घेतले ना वडे, हे बघा असे दाबून घेतले ना मग फुलतात ते चांगले असे मस्त. बऱ्यापैकी तेल आहे चांगलं तापलं आहे व्यवस्थित. हे बघा. आणि ना आपण एकदम असे घेतलं ते बघा, बघू शकता खूप छान असे मस्त क्रंची आणि असे मस्त एकदम फुलले फुललेत बघा. हे बघा बघू शकता मस्त असे होतात क्रंची. तर हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज संकष्टी आहे आणि गणपती बाप्पा मोरया. तर आज दिवसाची सु सुरुवात झाली सकाळीच. आणि इकडे बघा ओली पण आला आमचा सगळं चालू केल्यावर. तर आज उपवास आहे संकष्टीचा, अंगारकीचा आमचा नेहमीच असतो उपवास. तर आम्ही संकष्टीला मी आज काय बनवायला घेतले बघा इथे उपवासाचा. उपवासाचे म्हणजे साबुदाणे वडे नेहमीचेच असतात जर संकष्टीला आम्ही बनवते. तर आज अंगारकी आहे, अंगारकी संकष्टी आहे. तर इकडे बघताय मी हे साबुदाणे भिजत घातले एक तासापूर्वी आणि ते मिरच्या कट करून घेतल्यात. आणि ते बघा शेंगदाणे सोलून घेतले, ते आता मिक्सरला लावून घेते इथे. आणि ब हे बघा बटाटे बॉईल करून घेतले. तर जास्त कमी टाकत नाही, हे सर्व असं व्यवस्थित. तर आज ओली व बनवूया छोटासा व्लॉग वडे बनवताना. आणि चला मी हे मिक्सरला लावून घेते. आणि शा शेंगदाणे. आमचा ओली बघा तो खूप मस्तीखोर आहे आणि त्याचा पण आज उपवास आहे ना ओली? ओली हाय कर. हाय. ओलीला राग आलाय आज, काय खाऊ नाही ना त्याला. खाऊ म्हणजे खाऊच फक्त आज त्याच्या खाऊवरच राहणार आहे तो. हाय कर तिकडे बघ काय झालंय. हा आज मच्छी नाही ना त्याला, आज त्याचा पण उपवास.
फिश नाही त्याला आज खायला.
सांग ओली. हो खाऊ पाहिजे, खाऊ जसं त्याला खाऊ दे, खाऊ दे. आई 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 मस्ती भरपूर त्याला असं ना भरपूर. ओली आमचा असा मस्तीखोर आहे बघा, त्याला म्हणजे थांबणार नाही जास्त, असं घेऊन आवडत नाही त्याला. हा ओली, शिव कुठे गेला?
ऑली
बाबू कुठे? देव बाबू कुठे?
बघ कोण आली.
बाबू अरे बाबा मस्त तो थांबणार नाही आज, मच्छी नाही तर खाणार नाही घरी. असं आहे ओली आमचा. जास्त त्याला म्हणजे माझ्याजवळ जास्त नसतो तो, सोनू आणि बबडीकडेच असतो तो जास्त. शिवला पण आवडत नाही त्याला घ्यायला. आहे ना सोनू?
हम्म.
हा बघा इथे ऑलीला खाऊ भेटला, आता खाऊ खातोय. खाऊ खाताना बघणार पण नाही कुठे बघ. हे ऑली, ऑली बघणार नाही, खाऊ खाताना बघणार पण नाही कोणाकडे. बंगू ए ऑली, ऑली, ऑली खाऊ भेटला? दीदीने खाऊ दिला तुला? हे ऑली, असा ऑलीला खाऊसाठी ना एवढा ओरडत राहील, खाऊ पाहिजे त्याला बस, है ना ऑली? ऑली. तर इथे मिक्सरला लावून घेतले आता मी शेंगदाणे बारीक करून. आणि हे बघा, हे इथे आपण घेतलेले मागाचे ते भिजवलेले साबुदाणे. आणि हे इथं ब बटाटे कुस्करून घेतले सोनूने. सोनूच मला मदत करते नेहमी, आज पण घरी आहे तर तिला बनवायला आवडतात हे साबुदाणे वडे. तर वडे बनवते ते. आणि हे आता पण कूट पण मी त्याच्यात घालते, सोनू घेते असं हाताने. आणि मिरची इथे मिरची बारीक करून घेतली ती एवढी घालू तिथे, तिखट नाही ना बाबूला लागणार, घालते ना एवढे. मिरची टाकते त्याच्यात, दोन तीन मिरच्या बारीक करून घेतल्यात त्या कापून. आणि मीठ टाकते, त्यात मीठ टाकते आता थोडा. मी तर एवढं सर्व टाकते फक्त आता दोन तीन वस्तूमध्ये बनवते, छान लागतात, बनतात कुरकुरीत, चवीप्रमाणे टाकू शकता. आणि सोनू आता मिक्स करून घेते ते सर्व. आणि छोटे छोटे वडे बनवूया आपण. जास्त नाही, पाव किलो होईल एवढंच साबुदाणे भिजत घातलेले. म्हणजे मी एकदाच आणलेले अर्धा किलो, तर मागच्या टायमाला आधी बनवलं होतं मला वाटतं त्याच्यातले, आणि थोडेच राहिलेले, तर ते मी आता भिजत घातले. तर बनवूया आता हे वडे बनवूया. ते बघा मिक्स करून घेते सगळा, सर्व मिक्स करून घेते आता इथे. आणि छोटे छोटे मिक्स केलंच ना बरोबर सर्व. हो का, सोनूला आता प्रॅक्टिस झाली, बरोबर बनवते नेहमी, मदत करते घरी असल्यावर. हे बघा इथे असे जास्त पण छोटे नाही आणि जास्त मोठे नाही, असे गोल. आणि असे हे आपण दाबून घेतले ना वडे, हे बघा असे दाबून घेतले ना मग फुलतात ते चांगले असे मस्त तेलामध्ये, म्हणजे जरा तापून द्यायचं तेल, दाखवते फ्राय करताना, तर मस्त असे फुगतात म्हणजे वडे. असेच सर्व बनवून घेते. हे बघा एवढे कसं होते.
आणि वडे दोघींना ऑलमोस्ट बनवून घेतले ते बघा बनवते. पण ते थोडंसं मला मदत करायला म्हणून हे बघा इथे एवढे वडे मी बनवून घेतलेत. तर आता फ्राय करते, हे थोडेसे राहिले ते बनवते आणि फ्राय करून घेते. मस्त असे मिक्स करून घेतले ना असे मळून जरा बटाटे वगैरे असे उकळलेले आपण मळून घेतले ना सोबत मिक्स करून चांगले, तर म्हणजे बाइंडिंगसाठी मस्त असे एकदम छान हे होतात वडे आपण बनवू तसे मस्त, म्हणजे म्हणजे असे बाहेर नाही निघत हे साबुदाणे वगैरे, एकदम चांगले गोल म्हणजे आकारात जेवढं जसं आकार देऊ तसे होतात मस्त छान. बटाटे चांगले उकडून आपण घेतले स्मॅश करून की दिसतंय दिसतंय तसं लांब नाही धर थोडा दाखवू दे. हां, तर हे बघा इथे मी आमचे हे फ्राय करते ह्याच्यातमध्येच मी या कढईमध्ये इथे तेल काढून घेतलं आहे फ्राय करायला थोडा, आणि तापते जरा. तापल्यानंतर थंड असल्यामध्ये टाकले ना तर पूर्ण एकदम असे वडे शोषून घेतात तेल, म्हणजे असे नरम पडतात, मऊ पडतात. तर व्यवस्थित तापल्यानंतर सोडायचे ते वडे टाकायचे. तर मी हे बघा आता तळून घेते. तेल तापल्यानंतर तेल तापत ठेवलं आहे आणि तापल्यानंतर आपण तळूयात ना. आमच्या इथं काळोख येतो म्हणजे ओट्याच्या इथे, कारण की आमच्या इथं असं भिंत आहे ना या बाजूला इथे बाथरूमची, म्हणून इथं काळोख येतो. तर मी आता इथे एक लाईट लावून घेतलं, म्हणजे व्हिडिओ वगैरे करायचे असले किंवा काय असं पण जेवण बनवायला आहे ना दिसत नाही, काळोख येतं मग दिवसा पण आणि रात्री पण जास्त करून गॅसजवळ. म्हणून मी ते एक असे लाईट येतं आहे ना ग्लब लावून घे सांगितलं आहे त्यांना मिस्टरांना. तर बघा इथे आपलं तेल तापलं आहे, तर तेल तापलं आता बघूया आपण हे त्याच्यामध्ये सोडूयात. हे बघा असे आहे ना थोडे दाबून घेतले ना की मस्त मग फुलतात ते. तर तापते हे बघा, बघू शकता इथे बघा आपलं तेल चांगलं आता व्यवस्थित तापलंय. तर हे मी दोन तीन वडे सोडते त्याच्यात. बऱ्यापैकी तेल आहे चांगलं तापलं आहे व्यवस्थित. हे बघा, आणि आहे ना आपण एकदम असे म्हणजे कच्चे पण नाही, असे लालसर जरा असे मस्त क्रिस्पी झाल्यानंतर काढूयात. असं बाजूने बोलताना काय तर चांगलं असं तापल्यानंतर आहे ना, नंतर म्हणजे असे मऊ नाही मग चांगलं वडे होते. हे बघा लगेच असे मस्त. थांबा, इकडे जवळ थोडंसं दाखव ना. हे बघा आपले हे आहे ना आता वडे आहे ना, हे बघा अशा प्रकारे असे मस्त लालसर व्हायला पाहिजे. तर एक बाजूने असे बघा झालेत चांगले, पलटून घेतलं मी. हे बघा चांगलेच होते, बारीकच होते बाजू पप्पाच्या नेहमी पण बारीक होते, एकटाच नेहमी तसा तुझा नेहमी तसा चांगला चेहरा राहतो, चांगलं तेलच नाही तर तेवढं जराशी सुकून नाही आता जाते.
नेहमीच होते तुझा, नेहमीच असायचं तुझा.
हा आता ते माहिती आहे भाजली ते म्हणजे बाई तिथं असा ठेवलेला आणि ते करायला गेली लगेच बाजूला हात पण नाही पाहिजे. इथे एक फोटो काढला असं चालताना असे दाखवते ना हा. हे बघा आपले तर हे वडे आहे ना, हे बघा मस्त असे फुललेत. असे आपण असे चप्पट असे थोडा दाबले ना, हे बघा असे मस्त फुगतात. ते बघा आता काढून घेते, लालसर झाले थोडे. तर हे बघा मस्त असे कुरकुरीत होतात आणि तापले असेल तेल ना तर मस्त असे कुरकुरीत होतात, एकदम क्रंची. हे बघा कागदामध्ये पेपर ठेवला आहे, कागद तेल एक्स्ट्रा असेल तर तेल त्यातमध्ये खेचून घ्यायला. आणि बाकीचे पण मी असे तळून घेते. नको ना. हे बघा अजून हे पण आपले वडे मस्त असे. हे बघा इथे बाकीचे पण वडे मी अर्धे एवढेच तळून घेतले ते. तरी बघा इथे मी हे वडे एवढे तळून घेतले ते बघा, बघू शकता खूप छान असे मस्त क्रंची आणि असे मस्त एकदम फुलले फुललेत बघा. हे बघा बघू शकता मस्त असे होतात क्रंची, तर बघू शकता मस्त असे वडे, साबुदाणा वडे. आधी साध्या सोप्या रेसिपी म्हणजे साधे सोप्या इंग्रेडियंट, तीन चारच इंग्रेडियंट असतात वस्तूंमध्ये असे बनून जातात. तर आजची व्हिडिओ अशी, तर हे आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल किंवा आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आणि व्हिडिओ अशाच आपण छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.